करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
देशमुख हॉस्पिटल यांच्याकडून बालिंगा यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा. देशमुख हॉस्पिटल गेली पंचेचाळीस वर्ष बालिंगा परिसरातील रुग्णांची अखंड सेवा करत आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना kolhapur येथे मोठा खर्च होत असल्याने ते बालिंगा देशमुख हॉस्पिटलमध्ये दाखल व्हायचे. आलेल्या रुग्णांना आपुलकीचे शब्द, चांगली सेवा यामुळे रुग्णांना हॉस्पिटल आपलं वाटतं आहे. यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना हे हॉस्पिटल आपुलकीचे वाटत आहे. या काळात स्थानिकांसह परजिल्ह्यातूनही अनेक रुग्ण येथे उपचारासाठी येत आहेत. हीच या हॉस्पिटलच्या विश्वासार्ह सेवेची पावती आहे. डॉक्टर विलासराव दादासाहेब देशमुख व डॉक्टर सुलोचना विलासराव मोरे देशमुख हे आपल्या वैद्यकीय सेवेत सातत्याने कार्यरत असून मधुमेह, पचनसंस्था विकार, शुगर, उलटी, कावीळ यांसारख्या आजारांवर उपचार करतात.
नमस्कार, मी डॉक्टर विलासराव देशमुख, राहणार बालिंगे. आमचं देशमुख हॉस्पिटल, आमचा देशमुख परिवार आणि सर्व स्टाफ यांच्यातर्फे बालिंगे गावच्या यात्रेसाठी आणि पिराच्या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व पै पाहुण्यांना, मित्रमंडळींचं आणि पेशंट लोकांचं पण मी स्वागत करतो. बाहेरचं जंक फूड खाणं किंवा सॉफ्ट ड्रिंक्स बाहेरचे पिणं, ज्याच्यामुळं ढेकर वगैरे येतात, किंवा अल्कोहोल घेणं, दूषित पाणी पिणं, या बऱ्याच गोष्टींमुळं लिव्हर कशी खराब होते याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे दाखवलेले चार फोटोग्राफ.
तर डॉक्टर सुलोचना मोरे देशमुख आयुर्वेद व निसर्गोपचार तज्ज्ञ आहेत. त्यांच्या उपचार पद्धतीमुळे अनेक रुग्ण बरे होऊन आनंदी आयुष्य जगत आहेत. देशमुख कुटुंबीय व हॉस्पिटलचे कर्मचारी वैद्यकीय सेवेशीच नव्हे तर समाजातील विविध क्षेत्रात सक्रियपणे सहभागी आहेत. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.